नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मेघा स्लीव्स कटिंग कसं करायचं ते बघूयात. बघा इथं मी असे परफेक्ट तुम्हाला स्लीव आहे ते दाखवत आहे. अशाच पद्धतीचे आपल्याला एकदम परफेक्ट अशी स्लीव्स कटिंग करून घ्यायची आहे. तर डबल फोल्ड असते आपली जी मेघा स्लीव्स असते ती डबल असते आणि हा आकार खूप महत्त्वाचा असतो, एकच आकार असतो मेघा बाहीला जो असतो तो एकच आकार असतो. तर खूप सोप्या पद्धतीनं मी इथं पेपर कटिंग दाखवत आहे तुम्हाला मेघा स्लीवच्या. अशाच पद्धतीनं तुम्ही कपड्यावरती कटिंग करायची आहे. ह्याच्यासाठी कपडा जास्त लागतो, त्यामुळे अगोदर कपड्यावरती पेपरवरती कटिंग करायचं, त्याच्यानंतर आपल्याला कटिंग करायचं आहे. तर चला बघूया आपण अशाच परफेक्ट बाही कशी कटिंग करायची. दोन पद्धती आहे, दोन्ही तुम्हाला मी सांगणार आहे. दोन प्रकारच्या मेघा बाही असतात, त्या दोन्ही प्रकारच्या मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आणि ही जी बाही आहे ती ड्रेससाठी, ब्लाऊजसाठी, दोन्हीसाठीही तुम्ही तयार करू शकता. चला तर बघा आपल्याला काय करायचं आहे. तर पेपर पाहिजे असतो आपल्याला, चौकोन पाहिजे असतो. मेघा स्लीव्स कटिंग करताना आपला चौकोन घ्यायचा आहे. नॉर्मल जी स्लीव्स कटिंग करतो आपण साधी, त्याला आपण असा डबल फोल्ड पेपर क कटिंग कर फोल्ड करून काढत असतो, बाहीची कटिंग करत असतो. पण इथं आपल्याला चौकोन पाहिजे आहे, तर हा चौकोन मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार, बाहीच्या उंचीनुसार आणि ब्लाऊजच्या साईजनुसार हा कमी जास्त करायचा आहे. चौकोन जो आहे हा आपला तेरा इंचाचा बरोबर चौकोन आहे, म्हणजे इकडं तेरा आणि इकडं तेराचा चौकोन आहे. तर चौकोन आहे तर चौकोनला त्रिकोणमध्ये असं त्रिकोण बनवून घ्यायचा. जो चौकोन आहे त्याचा असा त्रिकोणी फोल्ड करायचा आहे. नेहमी आपण डबल फोल्ड करतो, पण हा त्रिकोणी फोल्ड झालेला आहे आपला. त्याच्यानंतर आणखीन एक वेळेस त्याला फोल्ड करायचा आहे बरोबर. ह्याचा त्रिकोण बनवून असा एकदम परफेक्ट असा समोसा टाईप बनवून घ्यायचा आहे आपल्याला. बरोबर असं एकदम परफेक्ट आलं पाहिजे, म्हणून चौकोन परफेक्ट घ्यायचा. मोठा माप हवा असेल तर जास्तचा चौकोन घ्यायचा, साईजनुसार कमी जास्त मापानुसार आपल्याला चौकोन बनवून घ्यायचा आहे. आता काय झालेलं आहे, आपल्याला चौकोन बनवलेला आहे आपण. हा इकडच्या साईडला आपल्याला ही बंद बाजू आहे, परत फोल्ड आहे, खुल्लं आहे आणि परत बंद बाजू आहे, बघू शकता तुम्ही. आता हा आपला पेपर जो आहे तो डबल आहे, इथंही डबल आहे, मध्ये खुल्ला आहे आणि इथं डबल आहे. ह्याच्यावरती आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे आणि जी पूर्ण फोल्ड बाजू आहे बघू शकता तुम्ही, चार पदर फोल्ड आहेत, त्या बाजूला उंची टाकायची आहे नेहमी. म्हणजे रुंदी जी आहे ती डबल फोल्ड, बंद बाजू फोल्ड, बंद बाजू, खुल्ली बाजू आणि बंद बाजू, दोन बंद एक खुल्ला भाग असा ह्या साईडला रुंदी टाकायची आणि पूर्ण जी फोल्ड बाजू आहे त्यावरती आपल्याला उंची घ्यायची आहे. आणि पाच इंचाच्या आतल्याच आपण बाहीचं कटिंग करतो मेघा स्लीवसाठी, म्हणजे ते बाह्या छोटेच असतात, पाच साडेचार पाच इंचाचीच पण चालेल, पण पाच चार छोटी बाही असेल ती मेघा बाही खूप सुंदर दिसते. म्हणून बघा इथं उंची घ्यायची आहे आपल्याला चार इंच, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार उंची घ्या. इथं साडेतीन, तीन, दोन इंच अशा पद्धतीनं तुम्ही इथं उंची काढू शकता.
उंची घेतलेली आहे. तर रुंदी घ्यायची आहे, तुम्हाला किती साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे त्याप्रमाणे इथं तुम्हाला उंची घेणं घ्यायची आहे. तर आपण इथं बत्तीस साईजसाठी बघूयात, म्हणजे आपण इथं आठ इंचावरती मार्किंग केलेलं आहे इथं असं बरोबर. ज्या ठिकाणी आठ इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथं आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, असं वरती बरोबर दीड इंच घ्यायचं आहे. तर बघा आपण इथं चौकोन बनवून घेतलेला होता, त्यामध्ये आपली अशी कटिंग बत्तीस साईजची बत्तीस साईजची आपली कटिंग तयार होत आहे. वरती दीड इंच घ्यायचं आहे आणि दीड इंच घेतल्याच्या नंतर आपण ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटला आता गोल आकारमध्ये जोडून घ्यायचं आहे. बघा, आणि ह्या बाहीला आपल्याला एकच आकार द्यायचा असतो. मेगा स्लीव जे आहे त्यांना दोन आकार नसतात, एकच आकार असतो मेगा स्लीवसाठी. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि हे आपल्याला आता कट करायचं आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी जी आहे ती बघूयात. कटिंग करताना असं दीड इंचापर्यंत कट करायचं आणि जो आकार दिलेला आहे आपण ते कट करायचं आहे. आणि हे जे आहे ते आपण ड्रेस आणि बाही ब्लाऊजसाठी दोन्हीसाठी वापरू शकतो, जी कटिंग केलेली आहे आपण ती. हे बघा, परफेक्ट असं आपलं कटिंग झालेलं आहे. शिलाई करताना अगोदर दोन्ही पेपर कपडा आहे तिथं शिलाई मारायची असते आणि सेंटरपासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. हे आपला मध्य आहे बाहीचा. तर अशा पद्धतीने आपण मेगा स्लीवचं परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपण एक प्रकार झाला, दुसऱ्या प्रकारचं बघूयात. आता दुसऱ्याही पद्धतीमध्ये मी तसाच चौकोनी पेपर घेतलेला आहे. म्हणजे आता बघा इथं आपण कितीचा पेपर घेतलेला आहे, तर त्याची तेरा इंचाचा आहे, तेरा इंचाचा चौकोन आहे. तर ह्यामध्ये आपली बत्तीस साईजची स्लीव्ज कटिंग होते. तर त्याप्रमाणे तुम्ही साईज जसं जसं वाढेल तसं तुम्हाला चौकोन वाढवायचा आहे. कमी असेल तर थोडासा कमी घ्यायचा आहे, किंवा एवढाही घेतला तर तो बत्तीसच्या आतले ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी तेरा इंचाचा चौकोन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढं साईजनुसार तुम्ही हा चौकोन वाढवून घेऊन माप काढायचा आहे. इथं आपण त्रिकोण आणि माप काढताना असा त्रिकोण बनवून आला पाहिजे, असा म्हणजे चौकोन असतो ना आपला, त्याचा आपल्याला त्रिकोण बनवायचा आहे. व्यवस्थित असा याचा त्रिकोण बनवून घेतलेला आहे आपण. परत डबल त्रिकोण बनवायचा आहे. त्याच्यानंतर आपण परत जसं बघितलं ना, ही फोल्ड बाजू आहे आपली, खुली बाजू आहे, ही फोल्ड आहे, दोन फोल्ड एक खुली बाजू आहे, त्या साईडला आपली रुंदी घ्यायची आहे आणि जी पूर्ण बंद आहे त्या साईडला आपल्याला उंची घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही उंची घेऊ शकता. इथं आपण तीन इंचासाठी करायचं आहे, तीन इंच आपल्याला इथं घेतलेला आहे. आपण उंची जी आहे ती तीन इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर रुंदी आपण इथं परत आता आपण बत्तीस इंचासाठीच करायचं आहे. परत इथं आपण आठ इंच घेतलेला आहे.
हे बघा असं इथं मार्क केलेलं आहे. दीड इंच मार्क केलं होतं, पण आता आपण इथं मार्किंग करायचं नाही, कारण आता आपल्याला फक्त इथपर्यंतच फक्त पॉईंट त्याला आकार द्यायचा आहे. तर बघा आपण अगोदर दीड इंच घेतलेलं, पण इथं दीड इंच घ्यायचं नाही, फक्त मार्क करायचं आहे. आणि ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटला आपल्याला, तर बघा आपण इथून इथपर्यंत ह्याला गोल आकार द्यायचा आहे. आता अगोदर आपण दीड इंचापर्यंत दिलता, त्यामुळं आता आपण डायरेक्ट इथं असा आकार द्यायचा आहे. जे लहान मुलींचे ब्लाऊज, ड्रेस, मोठ्यांचे जे ड्रेस असतात त्यांच्यासोबत आपल्याला फक्त कपडा देतात, त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने त्याचा चौकोन बनवायचा आहे आणि बरोबर त्रिकोणमध्ये त्याला करून असं मेघाबाईचं कटिंग करायचं आहे. कारण रेडीमेड जे असतात ड्रेस, ब्लाऊज किंवा मुलींचे फ्रॉक, त्यांना आकार आपण आपल्या पण द्यायचा असतो, त्यावेळेस तुम्ही अशी पद्धत वापरा. तर बघा ही ही खूप छान दिसते, छोटीशी आहे आणि आपण इथं काखेमध्ये व्यवस्थित दि बसतं, पण कोणाला काखेमध्ये जास्त खाली नको असतं, त्यामुळे हे आपण दीड इंचाचं अंतर घेऊन कटिंग करत असतो. तर कोणाकोणाला आवडतं तसं, कोणाला असं आवडतं, तर दोन्ही पद्धतीचं मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचे आवडेल त्या पद्धतीची तुम्ही स्लीव्स कटिंग करून घेऊ शकता. चौकोन बनवायचे आहेत, चौकोन बनवून त्याचा डबल त्रिकोण बनवायचा आणि ही स्लीव्स कटिंग करताना दीड इंच घ्यायचं आणि आकार द्यायचा, आणि ही स्लीव्स कटिंग करताना आपण आकार देताना काहीच अंतर घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही पद्धतीनं एकदम सोप्या मेगा स्लीव्स कसं कटिंग करायचं ते सांगितलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, म्हणजे स्किप करत बघितला असेल तर समजणार नाही, म्हणून व्हिडिओ कुठलाच कधी स्किप करून बघायचा नाही. तर खूप छान अशी कटिंग झालेली आहे आपली. तर बघा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि काय विचारायचा असेल प्रश्न तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.